आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात वाळवे तालुक्यातील पठ्ठे बापूराव विद्यालय व नवीन प्राथमिक विद्यालय रेठरे हरणाक्ष मधील चिमुकल्यांची दिंडी संपन्न झाली. मुलांनी पांढरा शुभ्र नेहरू शर्ट, कुर्ता, धोतर, उपरणे टोपी तर काहींनी फेटा असा पेहराव केला, तर मुलींनी काष्टा साडी, डोक्यावर तुळशी वृंदावन असा पेहराव केला. विठ्ठल रुक्मिणी व संत महात्म्यांच्या वेशभूषेमध्ये चिमुकले आले होते. कपाळावर गोपीचंदन तिलक, गळ्यात तुळशीच्या माळा घातलेले वारकरी सकाळी 9 वाजता विद्यालयात आले. विद्यालयाच्या प्रांगणातून दिंडीला प्रारंभ झाला. जात पात धर्मपंथ याच्या पलीकडे जाऊन समतेचा संदेश देणारी ही वारी गावामध्ये कौतुकाचा विषय ठरली. विद्यालयातील पोषण आहाराचे ठेकेदार बशीर जमादार या मुस्लिम बांधवाने माऊलींच्या पालखीला खांदा दिला. गावातील प्रमुख मार्गावरून ही दिंडी जात असताना पालकांनी या दिंडीचे स्वागत केले. वारकऱ्यांच्या पायावर पाणी घातले. सजवलेल्या पालखीतील ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेचे सर्वांनी दर्शन घेतले. गावातील मुख्य चौकात आल्यानंतर मुलामुलींनी फेर धरून रिंगण सोहळ्याचा आनंद लुटला. मुलामुलींनी झिम्मा फुगडी व अन्य खेळ खेळले. त्यानंतर जंगली महाराजाच्या मठाच्या प्रांगणामध्ये दिंडीची सांगता झाली. ज्ञानोबा तुकोबांचे अभंग, पुंडलिक वरदा हरी विठ्ठलाचा जयघोष व रामकृष्ण हरी या निनादाने परिसर दुमदुमून गेला. मुख्याध्यापक विजय भोसले यांनी अभंगाचे गायन केले. शिक्षक शिक्षिका देखील वारकऱ्यांच्या वेशभूषेत दिंडीमध्ये सहभागी झाले. त्यांनी झिम्मा फुगडी व अन्य तालाचा आनंद घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विजय भोसले, प्रशासन अधिकारी बाळासाहेब वाकळे, प्रशांत कुलकर्णी, केशव खरमाटे, अमोल पोवार, मनोज भोये, संदीप कांबळे, शोभा पाटील, अंजना शिंदे, सुनीता वाकळे, वर्षाराणी काकडे, धनश्री कासार, सौ पद्मजा दत्तात्रय फसाले, वहिदा जमादार, सुभाष पाटोळे, प्रशांत पाटील व सहकार्यांनी संयोजन केले.